हॅलो, लगेच आपल्या सगळ्या पोरांना घेऊन खेरशेतच्या टोल नाक्यावर ये.
अरे काय झालं, काय झालं? एवढ्या अर्जंट मध्ये कशाला बोलवलं?
अरे काय नाही रे, आपल्या इथं मित्राचं हॉटेल आहे टोल नाक्याजवळ, म्हणून जेवायला बोलवलं.
अच्छा.
च्यायला मला वाटलं काहीतरी वेगळा विषय आहे, तयारीतच आलेलो.
अरे अशा वेळी कामाला येता म्हणून तर जेवायला नेतोय, चला. मुंबई गोवा हायवे लगत प्रवाशांसाठी आरामदायी आणि उत्तम सोयींयुक्त हॉटेल उपलब्ध आहे.
Welcome sir, हॉटेल स्वामी लॉजमध्ये तुमचं स्वागत आहे.
चायनीज स्टार्टरसाठी आकर्षक आणि चवदार पदार्थांची उत्तम मेजवानी इथे उपलब्ध आहे. येथे नॉनव्हेज जेवण आणि चवदार बिर्याणीची खास भरघोस मेजवानी मिळते.
दादा, मला बिर्याणी नको, मला चायनीज मध्ये काहीतरी दे.
अच्छा.
सुरेश, एक काम कर, यांना स्वामी स्पेशल चॉपर राईस घेऊन ये.
येथील स्वामी स्पेशल चॉपर राईस आणि बिर्याणी यांच्या चवीमुळे ग्राहकांची पहिली पसंती ठरते.
हॅलो सर, कसं वाटलं आमच्या हॉटेलचं जेवण?
जेवण एक नंबर होतं.
बिर्याणी एकदम अप्रतिम होती.
येथे जेवणासोबतच सुरक्षित आणि आरामदायी राहण्याची उत्कृष्ट सोय उपलब्ध आहे. स्वामी हॉटेलला आम्ही जेवलो, तुम्ही कधी येताय?
ही रील बघून जर तुम्ही स्वामी हॉटेलला जेवायला आलात तर 1000 रुपयाच्या बिलवरती 10% डिस्काउंट.